नमस्कार मित्रांनो मित्रांनो मालिकेत आता खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता मालिकेत एक असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे जेणेकरून काव्याच्या आईची मालिकेतून एक्झिट होताना दिसणार आहे. मित्रांनो, काव्याच्या आईचा मृत्यू आपल्याला मालिकेमध्ये दाखवण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की काव्याच्या आईला जीवा आणि काव्याबद्दल सत्य माहीत असतं आणि मित्रांनो, आता या सत्यामुळे काव्याच्या आईला दररोज त्रास होत असतो आणि आता याचमुळे जे आहे ते आता काव्याची आई पहिल्यांदा म्हणते की सांगू नको कुणाला, पण मित्रांनो नंतर आता ह्या चौघांचंही जमत नसते एकमेकांसोबत, त्यामुळे काव्याची आई म्हणते की तू सांगून टाक सगळ्यांना तुझं आणि जीवाचं काय होतं. तर मित्रांनो, काव्य ही हिंमत करते आणि सगळ्यांना सांगून देते की असं असं होतं. तर मित्रांनो, असं झाल्यानंतर जे आहे ते आता मित्रांनो सगळेजण जीवाला आणि काव्याला ब्लेम करतात आणि नंदिनीला आता खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी तर चक्कर येऊनच पडते. तर मित्रांनो, नंदिनीला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं आणि नंदिनीला खूप त्रास होत असतो. तिला कळतच नाही की माझ्या आयुष्याचं इतकं वाटोळं का झालं. पहिल्यांदा लग्न हे झालं, त्यानंतर ज्याच्यासोबत लग्न ठरलं त्याने दुसऱ्याशीच लग्न केलं आणि ज्याने माझ्याशी लग्न केलं त्याचं देखील दुसरीवरच प्रेम होतं. त्यामुळे नंदिनीला खूप त्रास व्हायला लागतो. तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं जातं आणि त्यामुळे सगळेजण काव्याला ब्लेम करत असतात. सगळेजण काव्याला बोलत असतात की तुझ्यामुळेच नंदिनीची ही अवस्था आहे वगैरे वगैरे. तर काव्याची आईला खूप मोठा धक्का बसतो आणि काव्याची आई जी आहे तिला धक्का बसल्यामुळे जे आहे त्यांचा मृत्यू होतो. आणि मित्रांनो, इथे जे आहे ते काव्याच्या आईचा मृत्यू आपल्याला दाखवण्यात येतो मालिकेमध्ये आणि नंदिनी जी आहे ती बरी होते, परंतु आता काव्याची आई जायच्या आधी एक वचन घेते, कारण की तिला कळलेलं असतं की नंदिनीचा जे आहे ते पूर्णपणे संसार उद्ध्वस्त झालेला आहे, खूप तिला हे झालेलं आहे. त्यामुळे काव्याची आई वचन घेते की जीवाला आणि नंदिनीला एकत्र राहू दे काव्या, तुम्हाला वचन दे आणि तू देखील पार्थसोबत सुखाचा संसार कर. आणि आता काव्याच्या आईला खूप गिल्टी फील होत असतं, कारण की त्यांना असं वाटतं की मीच उगाच काव्याला म्हणलं की सगळ्यांना सांगून दे आणि त्यामुळे सगळ्यांचे आयुष्य बदलले. मित्रांनो, आता बघूया आता जीवा आणि नंदिनी खरंच जीवासोबत संसार करू शकेल का इतकं सगळं कळाल्यानंतर. सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? तुम्हाला मालिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.